नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, इथं आपण काही काड्यांच्या मदतीने दोन चौरस आणि एक त्रिकोण अशी रचना तयार केलेली आहे. तर आपल्याला आजच्या या खेळामध्ये काय करायचं आहे, या रचनेचं रूपांतर सहा त्रिकोणामध्ये तयार करायचं आहे आणि सहा त्रिकोणामध्ये रूपांतर करत असताना केवळ दोन काड्यांची जागा आपल्याला बदलायची आणि सहा त्रिकोण आपल्याला या रचनेमध्ये दिसले पाहिजेत. बघा, हा खेळ थोडासा वेगळा आहे. आजपर्यंत आपण जे खेळ खेळत आलो आहोत त्यापेक्षा वेगळा विचार आजच्या या खेळामध्ये आपल्याला करावा लागणार आहे. याचं उत्तर थोडंसं गमतीदार आहे. बघू आपण कोण याचं उत्तर शोधून दाखवतंय. तर हा खेळ खेळण्यासाठी सर्व विद्यार्थी इथं उत्सुकतेने उभा आहेत. तर सर्वात आधी सोहम प्रयत्न करून बघणार आहे. चल बरं सोहम, थोडासा वेगळा विचार करा, नक्की तुम्हाला याचं उत्तर सापडेल. हा बुद्धीचा आणि गमतीदार खेळ आहे बघा. तर सोहमने एक काडी उचलली आहे, कुठं ठेवतोय बघू आपण सोहम आता.
छोटी वाली सर, छोटी वाली.
छोटी व्हायली मी त्या बसत नाही, ती जमत नाही तशी,
एक, दोन, तीन, चार, चार, चार.
पण ते त्रिकोण झालेच नाही ना. ती काडी ती पुरली का तशी नाही, म्हणजे जमत नाही तसं.
सर नाही.
काय हरकत नाही, छान प्रयत्न आहे, ठेवून दे पहिल्यासारखं. पुढचा विद्यार्थी आता सोहम. तर सोहम बघू आता आपण कशा प्रकारे या काड्या उचलतोय आणि कशा प्रकारे सहा त्रिकोण तयार करून दाखवतोय. तर सोहमने एक काडी उचलली आहे, दुसरी सुद्धा उचलली आणि ठेवली आहे, पण तिथं एकच त्रिकोण आकृतीमध्ये राहिलाय. काय हरकत नाही, छान प्रयत्न होता सोहम, ठेवून दे पहिल्यासारख्या काड्या. पुढचा विद्यार्थी आहे बघा आता ओमकार. तर ओमकार बघू आता काय करतोय. चल ओमकार. ओमकारने एक काडी उचलली, दुसरी उचलली आणि वर एक त्रिकोण तयार केलाय, पण आपल्याला सहा त्रिकोण पाहिजेत. काय हरकत नाही, ठेवून दे ओमकार पहिले जसे होते तशी. छान प्रयत्न होता ओमकारचा. पुढचा विद्यार्थी आहे बघा आता यशपाल. तर यशपाल बघू आता काय करतोय. यशपालने एक स्टिक उचलली बघा, दुसरी सुद्धा उचलली आहे, पण इथं सुद्धा एकच त्रिकोण दिसतोय या आकृतीत. काही हरकत नाही यशपाल, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी ठेवून दे बरं स्टिक. यानंतर आहे आता कृष्णा. तर कृष्णा बघू आता आपण काय करतोय. केवळ दोन स्टिकची जागा बदलायची कृष्णा.
कृष्णाने एक स्टिक घेतली, दुसरी सुद्धा घेतली आहे. मात्र कृष्णाने सुद्धा रचना वेगळी केली, मात्र इथे एकच त्रिकोण दिसतोय. काय हरकत नाही, छान प्रयत्न होता कृष्णाचा सुद्धा. थोडासा वेगळा विचार करा. हा बुद्धीचा खेळ आहे बघा. बुद्धीच्या खेळाला आपण कसाही विचार करू शकतो, कोणताही नियम आपण आपल्या मनाने काय करू शकतो, उत्तर येण्यासाठी लावू शकतो बघा. तर बघू आता आपण कोण थोडासा वेगळा विचार करतोय आणि याचं उत्तर शोधून दाखवतोय. तर रितिका आली आता. चल रितिका. रितिकाने एक स्टिक उचलली आणि दुसरी सुद्धा उचलली. मात्र या आकृतीमध्ये आता दोन त्रिकोण तयार झालेत आणि एक चौरस झाला आणि एक स्टिक आणि एक काडी शिल्लक राहिली आहे. छान प्रयत्न होता रितिकाचा, पण तिला सहा त्रिकोण तयार करता आले नाही. आता बघा संस्कृती आली आहे. संस्कृती काय करते बघू. संस्कृतीने एक स्टिक उचलली आहे. आता कुठे ठेवतीये बघू. संस्कृतीने वर ठेवली बघा. हम्म. आणि दुसरी सुद्धा काय केली, वर ठेवली आहे. पण इथं दोनच त्रिकोण दिसत आहेत, आहे का नाही? काय हरकत नाही, छान प्रयत्न आहे. पहिल्यासारखी रचना करून ठेव. आता राधा आली आहे. राधा बघू काय करतीये. तर राधाने एक स्टिक उचलली, दुसरी सुद्धा उचलली. दोन्ही स्टिक राधाने काय केल्या, चौरसामध्ये तिरक्या ठेवल्यात, पण त्याच्यामुळे त्रिकोण झाला नाही, आहे का नाही? छान प्रयत्न होता राधाचा. ठेवून दे राधा पहिल्यासारखं. यानंतर भाग्यश्री प्रयत्न करून बघणार आहे. भाग्यश्री बघू आता काय करतीये. भाग्यश्रीने एक स्टिक उचलली आहे, तिथे एक त्रिकोण तयार झालाय आणि दुसरी सुद्धा भाग्यश्रीने उचलली आहे, पण इथं दोनच त्रिकोण तयार झाले भाग्यश्री, आहे का नाही? पण भाग्यश्रीने वेगळा विचार केला, काय हरकत नाही, छान प्रयत्न आहे, ठेवून दे भाग्यश्री. यानंतर आता ऋतुजा प्रयत्न करून बघणार आहे. चल ऋतुजा. ऋतुजाने एक स्टिक उचलली, दुसरी सुद्धा उचलली आणि ऋतुजाने मध्ये गुणाकाराचं चिन्ह केलं, पण त्याच्यामुळे त्रिकोण झालेत का तयार?
नाही.
साईडने मोकळी जागा सुटली सगळीकडं. काय हरकत नाही, छान प्रयत्न होता ऋतुजाचा सुद्धा. पहिल्यासारखी रचना करून ठेव. ऋतुजाने थोडासा वेगळं करण्याचा प्रयत्न केलाय आणि असं वेगळा विचार केला तरच काय होणार आहे, आपल्याला हे कोडं सोडता येणार आहे. बघा पुढची विद्यार्थिनी आता अनुजा. तर अनुजा बघू आता काय करतीये. अनुजाने एक काडी उचलली, दुसरी सुद्धा उचलली आहे. आता कुठे ठेवतीये बघू अनुजा. अनुजाने आतमध्ये तिरकी काडी ठेवून एक त्रिकोण तयार केला. बर, त्यानंतर दुसरी काडी ठेवून दुसरी सुद्धा काडी ठेवली, पण तो त्रिकोण नाही झाला, तो पण चौकोनच आहे. त्रिकोण फक्त एकच झाला तयार. काय हरकत नाही, अनुजाने वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे, खूप छान प्रयत्न होता, पण इथं तिला कोडं सोडवता आलं नाही. पुढची विद्यार्थिनी आता भारती. तर भारती बघू आता काय करतीये. भारतीने एक काडी उचलली, दुसरी सुद्धा भारतीने काडी उचलली आणि ठेवली सुद्धा, मात्र इथं दोनच त्रिकोण तयार झाले. काय हरकत नाही, छान प्रयत्न होता भारतीचा. यानंतरची विद्यार्थिनी रुपाली. तर रुपाली बघू आता काय करते. रुपालीने दोन काड्या उचलल्यात, कुठं ठेवतीये बघू आपण आता. रुपाली थोडासा विचार करतीये. बघा हा बुद्धीचा खेळ आहे, तुम्ही कसाही विचार करू शकतात, कसाही विचार करायचा आणि उत्तर काय करायचं आहे बरोबर आणायचं आहे. बुद्धीच्या खेळाला काही नियम असतात का? नाही, आपण जे सांगितले तेच नियम असतात आणि उत्तर केवळ आपल्याला आणायचं असतं. बघा इथं एकच त्रिकोण दिसतंय आपल्याला, काही हरकत नाही, छान प्रयत्न आहे रुपालीचा सुद्धा, ठेवून दे पहिल्यासारख्या. पुढची विद्यार्थिनी आता साक्षी, आणि ही शेवटची विद्यार्थिनी आहे. बघू आता हिला जमतंय का. जर हिला जमलं नाही तर मी इथं तुम्हाला या कोड्याचं उत्तर सांगणार आहे. साक्षीने एक काडी उचलली, दुसरी सुद्धा उचलली आहे. आता बघू कुठे ठेवतीये. तर साक्षीनं मध्ये तिरकी काडी ठेवली आहे. बर बघा, साक्षीने इथं तीन त्रिकोण तयार केलेत. किती साक्षी?
तीन.
तीन. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी रचना करून ठेव बरं. का सर्व विद्यार्थ्यांनी इथं एक एक प्रयत्न करून बघितला आहे. अजून कुणाला एखादा प्रयत्न करायचा आहे का रे? मग मी सांगू का याचं उत्तर? चालते, आता मी सांगतो. हा, तर मंडळी बघा, या आकृतीमध्ये हे दोन चौरस आणि हा एक त्रिकोण आहे. तर याच्यामध्ये मी दोन काड्या उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवून सहा त्रिकोण तयार करणार आहे. बघा, तर ही एक काडी मी उचलली, इथं ठेवली आणि ही एक काडी उचलून इथं ठेवली. तर बघा, इथं सहा हा अंक तयार झाला आहे आणि इथं त्रिकोण म्हणजे सहा त्रिकोण तयार झाले. तर मंडळी बघा, मी सुरुवातीला सांगितलं होतं हा बुद्धीचा खेळ आहे आणि थोडासा वेगळा विचार केला तर याचं उत्तर नक्की सापडू शकतं. आणि वेगळ्या विचारानेच मी इथं तुम्हाला सहा त्रिकोण म्हणजे सहा अंक आणि एक त्रिकोण, सहा त्रिकोण अशी रचना केलेली आहे. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं Marathi Shala हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.